महाराष्ट्राच्या राजकारणात अहमदनगर म्हणजेच आत्ताचं अहिल्यानगर जिल्ह्यात विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच ajit pawar गटाचे आमदार संग्राम जगताप यांच्या अलीकडील भूमिकेमुळे मोठी चर्चा सतत रंगलेली आपण पाहिलं आहे. कधी काळी सेक्युलर आणि सर्व धर्म समभाव जपणाऱ्या जगताप कुटुंबातील सदस्य असलेले आमदार संग्राम जगताप आता उघडपणे हिंदुत्ववादी अशी भूमिका घेताना दिसत आहेत. लव जिहाद, मुस्लिम धार्मिक स्थळांवरील अतिक्रमणे आणि मुस्लिम समाजावर तिखट अशी टीका करणारी भाषणं यामुळे ते सतत चर्चेत आलेले आहेत. मात्र हा बदल वैचारिक आहे की निवडणुकीय रणनीतीचा एक भाग, या प्रश्नांचे विश्लेषण करणं तेवढंच आवश्यक आहे. कारण महाराष्ट्रातील राजकारणात hindutva आणि सेक्युलर यांचा मेळ साधणे नेहमीच आव्हानात्मक असं राहिलेलं आहे. संग्राम जगताप यांची कौटुंबिक पार्श्वभूमी वारकरी संप्रदायाशी जोडलेली आहे. त्यांचे आजोबा बलभीम जगताप आणि वडील माजी आमदार अरुण काका जगताप यांनी वारकरी संप्रदायाला वाहून घेतलेलं होतं. अहमदनगर शहरातून जाणाऱ्या प्रत्येक दिंडीला महाप्रसादाचं आयोजन करणं हे त्यांचे एक विशेष असे वैशिष्ट्य होतं. वारकरी संप्रदाय हा केवळ हिंदू धर्मापुरता मर्यादित नसून सर्व धर्म समभाव जपणारा असाच आहे. संग्राम जगताप यांच्यावरही या विचारांचा अधिकाधिक प्रभाव झालेला आहे किंवा तसा तो प्रभाव देखील होता. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर त्यांच्यात अचानक असे काही बदल दिसू लागलाय की मुस्लिम बहुल भागात कमी मते मिळाल्याने ते हिंदुत्वाकडे झुकलेत असा आरोप देखील विरोधक सातत्यानं करताना किंवा करतात. गेल्या निवडणुकीत मुस्लिम समाजाने त्यांना कमी पाठिंबा दिल्याचं दिसून आलंय आणि त्यानंतर ते भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत हिंदू मोर्चांमध्ये सक्रिय झालेलं आपण पाहिलेलं आहे. 2025मध्ये संग्राम जगताप यांच्या भूमिकेत आणखी तीव्रता आलेली आपण पाहिलंय. सिद्धटेक येथील सिद्धिविनायक गणपती मंदिरासमोर असलेले मुस्लिम धार्मिक स्थळ उखडून टाकणे, मढी येथे कानिफनाथ देवस्थानच्या जमिनीवरील अतिक्रमणाविरोधात भूमिका घेणे आणि शनी शिंगणापूर मंदिरातील मुस्लिम कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढण्यासाठीचा मोर्चा काढणे अशा विविधांगी घटना घडलेल्या आहेत. या घटनांमुळे त्यांचा प्रखर हिंदुत्ववादी चेहरा समोर आलाय. जिल्ह्याबाहेर देखील हे हिंदुत्ववादी आंदोलनात सहभागी होत आहेत. उदाहरणार्थ पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथील सभेत आणि दौंड येथील सभेत त्यांनी आपली आक्रमक भाषणं, हिंदुत्ववादी विचारावरती आधारित भाषणं केलेली आपण पाहिले.
कोल्हापूर येथील सकल हिंदू समाजाच्या सभेत देखील त्यांनी मुस्लिमांना जिहादी म्हणत टीका केली आणि लव जिहादच्या षडयंत्राचा आरोप देखील केलेला होता. राजापूर येथील विराट हिंदू धर्मसभेत त्यांनी ग्रीन म्हणजे चादर स्मारकांना सहन केलं जाणार नाही असं देखील म्हटलेलं होतं. अहिल्यानगर येथील रक्षाबंधन कार्यक्रमात लव जिहादचा मुद्दा उपस्थित करत मुस्लिम समाजावर आरोप केले. पुणे येथे अवैध दर्ग्यांच्या विध्वंसावर आनंद व्यक्त केला. शिवाजी महाराज चौकातील सभेत लव जिहाद, लँड जिहाद आणि वोट जिहाद यांचा उल्लेख करत हिंसक घोषणा देखील यावेळी दिल्या गेल्या. कानिफनाथ येथे भगवा हिरव्यापेक्षा प्राधान्य असा संदेश दिला. भगवा हिरवापेक्षा प्राधान्य म्हणजेच भगवा hindutva याचा संदेश संग्राम जगताप यांनी त्या घोषवाक्यातून दिला. या भूमिकेमुळे राष्ट्रवादी अजित पवार गटात अस्वस्थता निर्माण झाली. काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे नाराज असून ajit pawar यांनी त्यांना स्पष्टीकरण मागितलं आहे. मग ते स्पष्टीकरण देखील त्यांनी दिलं. पक्ष पुरोगामी विचारांचा असला तरी महायुतीत म्हणजे भाजपसह सहभागी झाल्यानंतर राष्ट्रवादीत बदल हे सातत्यानं काही प्रमाणात दिसत आहेत. आमदार संग्राम जगताप यांचे सासरे हे आमदार शिवाजीराव कर्डिले हे भाजपचे विद्यमान आमदार असल्यानं ते भाजपमध्ये जातील अशी चर्चा किंवा अटकळ ही नेहमीच चर्चेच्या केंद्रस्थानी असते. मात्र अहमदनगर जिल्ह्यात सॉरी अहिल्यानगर जिल्ह्यात भाजपचे अनेक नेते असल्याने त्यांना फायदा होईल की नाही याबाबत मात्र शंका आहे. त्यांचे आणि माजी खासदार विखे पाटील यांचे देखील सख्य आहे, त्यांची चांगली मैत्री आहे. संग्राम जगताप यांचा हा बदल राजकीय रणनीतीचा विशेष असा भाग असू शकतो तसं वाटणं साहजिक आहे. 2024च्या निवडणुकीत मुस्लिम भागात कमी मतं मिळाल्याने ते हिंदू मतदारांना आकर्षित करण्यासाठी हिंदुत्वाचा अवलंब करत असावेत. महाराष्ट्रात महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादीला हिंदुत्ववादी धोरणे स्वीकारावी लागत आहेत, ज्यामुळे पक्षांतर्गत फूट पडू शकते किंवा ती काहीशी पडलेली पण आपण पाहिलेलं आहे. दुसरीकडं हिंदुत्ववादी संघटनांकडून त्यांना पाठिंबा मिळत असला तरी द्वेषपूर्ण भाषणांमुळं कायद्याच्या कचाट्यात सापडण्याचा यामुळे काहीसा धोका देखील आपल्याला उद्भवलेला दिसू शकतो. शनी शिंगणापूर मंदिरात 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांची हकालपट्टी हे याचंच एक उदाहरण आहे, जे भेदभावाचा आरोप निर्माण करतात. हिंदुत्ववादी दृष्टिकोनातून हे हिंदू हितरक्षण वाटत असलं तरी देखील सेक्युलर दृष्टिकोनातून ते सामाजिक सौहार्दाला धोका देखील ठरू शकतात.
ajit pawar यांचा छुपा पाठिंबा यासाठी असल्याची चर्चा देखील आहे. परंतु कारवाई न झाल्यास पक्षाची पुरोगामी प्रतिमा धोक्यात येईल असंही म्हटलं गेलं. मात्र त्यांना समज दिली आणि हा विषय इथेच ड्रॉप केला असंही म्हटलं गेलं. महाराष्ट्राच्या राजकारणात hindutva आणि सेक्युलर यांचा संघर्ष हा जुनाच आहे. संग्राम जगताप हे राष्ट्रवादीत राहून हिंदुत्वाचा अजेंडा पुढे नेणार की भाजपमध्ये जातील किंवा जाणार हे भविष्यात स्पष्ट होईल. मात्र राजकारणात वैचारिक बदलापेक्षा निवडणुकीय गणितं हे महत्त्वाची ठरत असतात हे यातून दिसत आहे. समाजानं सावध राहून सामाजिक ऐक्य जपणं तेवढंच गरजेचं आहे, अन्यथा धार्मिक ध्रुवीकरण वाढेल आणि राजकारण राजकारणाच्या दृष्टिकोनातून पुढे जाईल. त्याचबरोबर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यात विखे कुटुंबाचं हे नेहमीच वर्चस्व राहिलेलं आहे आणि ते आजही अबाधित आहे. त्याचबरोबर पाहिलं तर माजी खासदार सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप हे एकमेकांचे चांगलेच मित्र झालेले आहेत. त्याचमुळे की काय मात्र हिंदुत्वाची ही जी काही मोठ आहे ती बांधण्याचा प्रकार हा सुजय विखे पाटील यांच्याकडूनही केला जात आहे आणि त्यालाच कुठेतरी आधार देताना किंवा त्या माध्यमातून आमदार संग्राम जगताप हे वारंवार जे काही आहे सेक्युलर पक्षात राहून हिंदुत्ववादी अजेंडा आहे तो आपला पुढे घेऊन जात आहेत. यामुळे याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत. कधी काळी सेक्युलर आणि सर्व धर्म समभाव जपणाऱ्या जगताप कुटुंबातील सदस्य असलेले आमदार संग्राम जगताप आता उघडपणे हिंदुत्ववादी अशी भूमिका घेताना दिसत आहेत. लव जिहाद, मुस्लिम धार्मिक स्थळावरील अतिक्रमणे आणि मुस्लिम समाजावर तिखट अशी टीका करणारी भाषणं यामुळे ते सतत चर्चेत आलेले आहेत.